आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गेल्या 11 वर्षात 140 कोटी भारतीयांच्या सामूहिक सहभागामुळे देशाने विविध क्षेत्रांमध्ये परिवर्तन घडवून आणलं असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचा परिचय करून देणाऱ्या भारत गौरव पर्यटन विशेष गाडीचं MUMBAI त उद्घाटन. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात कर्नाटकसह MAHARASHTRA, आंध्रप्रदेश आणि तेलंगणा या 4 लाभार्थी राज्यांची 18 जूनला बैठक. सोलापूर MUMBAI विमानसेवा येत्या ऑगस्टपासून सुरू होणार. आणि मध्य रेल्वेच्या दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान उपनगरी रेल्वे गाडीतून पडून 4 प्रवाशांचा मृत्यू, इतर 9 जखमी. गेल्या 11 वर्षात 140 कोटी भारतीयांच्या सामूहिक सहभागामुळे देशाने विविध क्षेत्रांमध्ये परिवर्तन घडवून आणलं आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात केलं आहे. गेल्या 11 वर्षात सरकारने लोककेंद्री आणि सर्वांगीण प्रगतीला प्राधान्य दिल्याचं प्रधानमंत्री मोदी आपल्या संदेशात म्हणाले आहेत. जनधन योजनेतून 55 कोटी जनतेला फायदा झाला आहे. ही संख्या युरोपियन महासंघातल्या देशांच्या लोकसंख्येपेक्षा अधिक आहे. आतापर्यंत 81 कोटी जणांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात आला असून ही संख्या अमेरिकेच्या लोकसंख्येएवढी आहे. 15 कोटी घरांना नळाने पाणीपुरवठा करण्यात आला आहे. 25 कोटी शेतकऱ्यांना मृदा आरोग्य योजनेचं कार्ड वाटप झालं आहे. सुमारे 44 लाख कोटी रुपयांची थेट कर्जही मंजूर झाली आहेत. तर मुद्रा योजनेद्वारे लघुउद्योगांना 52 कोटींहून अधिक कर्जाचं वाटप करण्यात आलं आहे. भारत आज फक्त सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था नाही, तर हवामान बदल आणि डिजिटल नवोपक्रम यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर भूमिका मांडणारा आवाज झाला आहे. भारताच्या विकास यात्रेविषयी नमो ॲपवर उपलब्ध व्हिडिओ, ग्राफिक्स आणि लेख यांच्या माध्यमातून जाणून घेण्याचं आवाहन प्रधानमंत्र्यांनी केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने देशाची राजकीय संस्कृती बदलली असून प्रत्यक्ष कामगिरी, जबाबदारी आणि प्रतिसाद याला महत्त्व दिलं असल्याचं भाजपा अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी आज सांगितलं. मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. हे सरकार प्रभावी आणि खंबीर निर्णय घेणारं असून प्रशासनात पारदर्शकतेचं नवीन परिमाण या सरकारने प्रस्थापित केलं आहे, असं ते म्हणाले. गेल्या 11 वर्षात मोदी सरकारने विकसित भारताचा पाया घातला, असं ते म्हणाले. 2014च्या आधीचं सरकार भ्रष्टाचारात अडकलं होतं, असा आरोप करून ते म्हणाले की त्यानंतर चित्र बदललं असून देशात आशावादी वातावरण आहे.
DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेच्या अहिल्यानगर इथल्या वाहन संशोधन आणि विकास संस्थेनं 9 संरक्षण प्रणालींचं तंत्रज्ञान 10 भारतीय उद्योगांना हस्तांतरित केलं आहे. या प्रणालींमध्ये रासायनिक, जैविक, किरणोत्सारी, आण्विक, रेकी वाहन, माउंटेड गन सिस्टीम, दहशतवादी विरोधी वाहन आणि दंगल नियंत्रण वाहन वज्र यांचा समावेश आहे. तंत्रज्ञान हस्तांतरण समारंभाला DRDOचे अध्यक्ष डॉ. समीर कामत उपस्थित होते. ऑपरेशन सिंदूर दरम्यान स्वदेशी बनावटीच्या प्रणालींनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल DRDO आणि संबंधित उद्योगाचं कामत यांनी कौतुक केलं. दरम्यान नव्या तंत्रज्ञानावर सहकार्य करण्यासाठी वाहन संशोधन आणि विकास संस्थेनं पुण्यातील COEP विद्यापीठासोबत सामंजस्य करार केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचा परिचय करून देणाऱ्या भारत गौरव पर्यटन ट्रेनला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI त छत्रपती शिवाजी टर्मिनसहून हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मंत्री आशिष शेलार आणि इतर मान्यवर तसंच या पहिल्या गाडीचे प्रवासी उपस्थित होते. शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधत आज या गाडीचा पहिला प्रवास सुरू झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि स्वातंत्र्याचा इतिहास जिवंत ठेवण्याचं काम या रेल्वेच्या माध्यमातून होणार आहे. हा प्रवास सर्व प्रवाशांसाठी एक प्रेरणादायी अनुभव असेल, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्याच्या विविध भागातून आलेले 700पेक्षा जास्त प्रवासी या रेल्वेतून प्रवास करत आहेत. विशेष म्हणजे यातले 80% प्रवासी हे 40 वर्षांपेक्षा कमी वयाचे आहेत. MAHARASHTRA पर्यटन विकास महामंडळानं रेल्वे स्थानकावर पर्यटकांचं पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात स्वागत केलं. या गौरव यात्रेचा आजचा मुक्काम रायगड इथं असून ही यात्रा किल्ले शिवनेरी, लाल महाल, पुण्याची शिवसृष्टी, कसबा गणपती, प्रतापगड किल्ला, पन्हाळा किल्ला अशा महत्त्वाच्या ठिकाणांना भेट देणार आहे. याशिवाय भीमाशंकर ज्योतिर्लिंग आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शनही होणार आहे. कर्नाटकातल्या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात केंद्र सरकारने कर्नाटकसह MAHARASHTRA, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या 4 लाभार्थी राज्यांची 18 जून रोजी बैठक बोलावली आहे. केंद्रीय जलसंपदा मंत्री CR Patil यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होईल. कृष्णा पाणी वाटप लवादाने 2013 साली कर्नाटक सरकारच्या मागणीवरून अलमट्टी धरणाची उंची 519 मीटरवरून 524 मीटर करण्याची अनुमती दिली. मात्र या पाणीसाठ्यामुळे MAHARASHTRAत सांगली आणि कोल्हापूर शहरात पूर येत असल्याच्या कारणावरून राज्य सरकारने धरणाची उंची वाढवायला विरोध केला आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगण या राज्यांनीही कृष्णा पाणी वाटप लवादाच्या निवाड्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. त्यामुळे लवादाचा निर्णय अंमलात आणायचा झाल्यास चारही राज्यांची संमती मिळवण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सोलापूर MUMBAI विमानसेवा येत्या ऑगस्टपासून सुरू होईल असं केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. सोलापूर विमानतळावर सोलापूर गोवा विमानसेवेचं उद्घाटन आज मोहोळ यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सोलापूरहून बंगळुरू, तिरुपती आणि हैदराबाद इथंही विमानसेवा लवकरच सुरू होईल अशी माहिती मोहोळ यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खराब हवामानामुळे विमानाने या कार्यक्रमाला जाऊ शकले नाहीत. कृष्णा खोऱ्यातलं 23.66 दशलक्ष घनमीटर पाणी मराठवाड्यात आणण्याच्या योजनेअंतर्गत 60 TMC पाणी लवकरच धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूरजवळच्या रामदरा तलावात येणार असल्याची माहिती तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आज धाराशिवमध्ये वार्ताहर परिषदेत दिली. तर 16.66 दशलक्ष घनमीटर पाणी आणण्याच्या योजनेवर काम सुरू आहे असंही त्यांनी सांगितलं. कृष्णा पाणी लवाद तंटा 1 नुसार आंतरखोरे पाणी वळवण्याची तरतूद असल्यामुळे पहिल्या टप्प्यातल्या आराखड्यासाठी सर्वेक्षण सुरू झालं आहे. त्यामुळे 16.66 दशलक्ष घनमीटर पाणी बीड जिल्ह्यात येऊ शकेल. या पाण्यामुळे धाराशिव आणि बीड जिल्ह्यातली 85,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येईल असं पाटील म्हणाले. मध्य रेल्वेच्या दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान कसाऱ्याहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या उपनगरी रेल्वेगाडीतून पडून आज 4 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर 9 जण जखमी झाले. कसाराकडे जाणाऱ्या गाडीतून दारात लटकून जाणारे प्रवासी विरुद्ध दिशेने येणाऱ्या गाडीच्या दरवाजात लटकलेल्या प्रवाशांना धडकल्याने हा अपघात झाला, अशी माहिती मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली. भविष्यात असे अपघात होऊ नयेत याकरता सर्व गाड्या 15 डब्यांच्या करणं, स्वयंचलित दरवाजे बसवणं अशा उपाययोजना करण्यात येतील असं त्यांनी सांगितलं. ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलेल्या 3 जखमींचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची माहिती ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी दिली. तर कळव्याच्या रुग्णालयानं दिलेल्या माहितीनुसार एका जखमीचा रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाला होता. इतरांवर रुग्णालयांवर मध्ये उपचार सुरू आहेत. आणखी तपशिलांची प्रतीक्षा आहे. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. पोर्तुगाल प्रजासत्ताकाचे भारतातील राजदूत Joao Manuel Mendes Ribeiro de Almeida यांनी आज MAHARASHTRA चे राज्यपाल CP Radhakrishnan यांची MUMBAI त राजभवन इथं सदिच्छा भेट घेतली. पोर्तुगालचे MUMBAIतले मानद वाणिज्यदूत सोमेश बत्रा हे देखील बैठकीला उपस्थित होते. दक्षिण आफ्रिकेत काल झालेल्या जागतिक कीर्तीच्या कॉम्रेड्स मॅरेथॉनमध्ये रत्नागिरीचे प्रसाद देवस्थळी आणि चिपळूणचे डॉ. तेजानंद गणपते यांनी यशस्वी सहभाग नोंदवून ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. स्पर्धेचं यंदाचं 98वं वर्ष होतं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. गेल्या 11 वर्षात 140 कोटी भारतीयांच्या सामूहिक सहभागामुळे देशाने विविध क्षेत्रांमध्ये परिवर्तन घडवून आणलं असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचा परिचय करून देणाऱ्या भारत गौरव पर्यटन विशेष गाडीचं MUMBAI त उद्घाटन. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात कर्नाटकसह MAHARASHTRA, आंध्रप्रदेश आणि तेलंगणा या 4 लाभार्थी राज्यांची 18 जूनला बैठक. सोलापूर MUMBAI विमानसेवा येत्या ऑगस्टपासून सुरू होणार. आणि मध्य रेल्वेच्या दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान उपनगरी रेल्वे गाडीतून पडून 4 प्रवाशांचा मृत्यू, इतर 9 जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.